कसं आहे माहिती आहे का, की तू आता किती जरी नाटकं करत बसली तरी काय मी तिकडे येणार नाही आहे. आणि हा व्हिडिओ मग फक्त यासाठीच बनवतोय. या व्हिडिओमध्ये तुला मला हेच सांगायचं आहे की बघ, मला तुला माझी कदर नाही ना, मग मी तुझी कदर का करणार? मी तुझी काळजी का करणार? मी तुझी काळजी करून बाबा तुझा विचार करून किंवा लेकरांचा तरी का करणार मी? सांभाळलेत मी मोप 2-3 महिने झालं माझं ते संगोपन करायचं. आता ते तुझं तू बघायचं. ते साथ आलीन, हे आलीन, ते आलीन, काय तसे खोट्या अफवा मला बिलकुल सांगायच्या नाही. कारण तुला वाटत असेल मी येईल घ्यायला वगैरे, बिलकुल येणार नाही. आता मला जे करायचं आहे ते मी कोर्टातूनच करणार, वकिलांच्या साह्यानंच करणार, त्यांच्या मार्गदर्शनानेच करणार. मी तुला बिलकुल बोलणार नाही. आज माझ्या ताईनं मला खूप साऱ्या ताईनं कमेंट टाकली, दादा आज व्हिडिओ का बरं नाही येत तुझा? जरासा अडचणीत आहे मी, त्यामुळं माझा व्हिडिओ नाही आला. जरासा व्यस्त आहे मी, त्यामुळं व्हिडिओ नाही आला. आणि असू द्या, तुमचं प्रेम असंच असू द्या. तिला मला एक सांगायचं आहे, ती माझी कदर करत नाही, मग मी का कदर करू? हां, तिला मला म्हणू द्या मी येते तुमच्यासोबत, मी जाऊन घेऊन येईल. मी लेकरांना का बरं घेऊन येऊ? नाही येणार मी. काय मला कोर्टातनं काय काय मला वकिलांनी सांगितलं आहे, बघ बघ करायचं नाही. जे होईल ते नोटीस तिच्यापर्यंत पोहोचायला तर पाहिजे ना. तिच्यापर्यंत नोटीस पोचल्याच्या नंतर तिचं काय म्हणणं येईल ते मी आणि ती काय बोलेल मग मी पुढचा निर्णय घेईल. तोपर्यंत मला काय खोटे फोन वगैरे करू पण नको. आणि मलाच नाही तर माझ्या नातेवाईकांना पण तू खोटा उगाच फोन करून लेकरांना न्यायला सांगा ना असं तसं काही बोलायचं नाही. कारण कोणत्या नातेवाईकाचं मी काय ऐकणार नाही. कारण मला कोणी किती साथ दिली आहे ते मला माहिती आहे. मला एक वेळेस माझ्या यूट्यूबवरची असे जीवाभावाचे भाऊ ताई भेटल्यात ना, त्यांनी मला खूप मोठा आधार दिला आहे. त्यांचा असा आधार भेटला आहे मला की मला एक जगण्याचं त्यांच्यामुळं एक जगण्यात इच्छा होते माझी. त्यामुळं मला त्यांचं ऐकायचं आणि काय करायचं गरज नाही. कोण किती कसा हाय शहाणा, कोण कसला हाय ते मला माहीत आहे. त्यामुळं मी कोणाचं ऐकणार नाही. त्यामुळं मी सांगतोय तुला, काय नाही बघा जिंदगीत मी असा एकटाच आहे, असा न तसा बसलोय आपला जंगलात येऊन निवांत माळरानात, कोण कुठं काय चाललंय बघत बसायचं उगं. जसे तसे दिवस ढकलीत काढायचे, विषय खतम. हां, विषय खतम.
आता हा परिसर मला काय सांगतो की बाबा हा परिसर किती हिरवा होता काही दिवसापूर्वी आणि आज वाळून गेला, पाक वाळून गेला. आज माझ्यात वाईट वेळ आहे, कायम राहील अशीच. जसा तो हिरवापणा नाही राहिला या गवतामध्ये, तसा माझ्या वाईट वेळच कायमच राहील काय? एक ना एक दिवस माझा चांगला दिवस येईलच ना. त्यामुळं काय लोड घ्यायचं, काय करायचं नाही. कोर्टातनं आता काय जे होईल ते होईल. आता जेव्हा तिच्यापर्यंत नोटीस पोचेल, ती काय म्हणेल त्यावेळेस बघायचं आता काय आहे ते. आणि राग कोणावरती कशामुळं करू मी? कोणत्याच नातेवाईकावरती माझा राग नाही आहे, कारण ते माझे कोणी नाही येतच. मग मी त्यांच्यावरती कसला राग करू? माणूस याच्यावरती राग करतो की कोणावरती राग करतो? जे आपले आहेत, जे आपल्या असतात त्यांच्यावरती राग धरतात. मग ते आपले नाहीच ना ॲक्च्युलीमध्ये, मग त्यांच्यावरती राग का धरू? तर काय नाही, व्हिडिओ फक्त यासाठीच नाही आला ताईंनो की मी जरासा कामात आहे, बाकी काही नाही. थोडासा बिझी असल्यामुळं नाही आला व्हिडिओ.